नमस्ते, मी हेमा, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कमीत कमीत साहित्यात जर तुम्हाला घरगुती उद्योग सुरू करायचा आहे तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.
तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तेलकट न होणारी स्वस्त आणि मस्त अशी चकलीची रेसिपी, जी की तुम्ही पूर्ण वर्षभर हा बिझनेस करून ती विकू शकता. तर चकलीचं साहित्य सांगते. ही मी ना हे मी एक किलो तांदूळ घेतले आहेत, ते मसुरी तांदूळ आहेत, तुम्ही रॅशनचे पण घेऊ शकता. ते एक किलो स्वच्छ धुतले आणि रात्री पंख्याखाली मी ते सुकवून घेतले आहेत. आणि ह्या डाळ्या आहेत ज्या आपण चिवड्यामध्ये घालतो ना त्या, मग त्या स्वच्छ साफ करून मी घेतल्या आहेत. आणि ह्याच्यासाठी एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि दोन चमचे धणे लागतात, पण माझ्याकडे धणे नाही आहेत म्हणून मग मी ही भाजलेली धण्याची पूड नंतर पीठ चाळताना त्यात घालणार आहे. आणि एवढं आपल्याला हे फक्त एवढंच आपल्याला ह्याच्यात साहित्य लागणार आहे. तर आता आपण ना आधी तांदूळ भाजून घेऊया. तर मी कढई तापत ठेवली आहे, गॅस आपला मीडियम आहे आणि त्या मीडियम गॅसवरती ना मी पहिले अर्धा म्हणजे अर्धा किलो तांदूळ फक्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम एक किलो भाजायचे नाही तर अर्धे अर्धे करून ते भाजायचे आहेत. तर मीडियम गॅसवरती तांदूळ भाजताना ना ते आपल्याला सतत ढवळत राहायचे आहेत, नाहीतर मग डार्क लाईट असं त्याचा कलर होईल, त्यामुळे हे असे सतत ढवळायचे आहेत. आणि तांदूळ भाजले की ना आपला झारा आहे ना तो हलका होतो, तांदूळ फुलतात, त्याचा कलर चेंज होतो आणि मग ते असे सुती कपड्यावर ओतायचे आहेत, नाहीतर ताटात डायरेक्ट ओतलं तर त्याला खालून पाणी सुटतं ना म्हणून. आणि अशा प्रकारे ना मी दोन्ही अर्धा अर्धा असे एक किलो पूर्ण तांदूळ भाजून घेतले आहेत. आता ह्या डाळ्या आपल्याला गरम करून घ्यायच्या, त्या भाजलेल्याच असतात त्यामुळे त्या मी गरम करून घेतल्या आहेत. आणि आता गॅस बंद करून त्या गरम कढईमध्ये ना जिरं आणि ओवा भाजून घेतलं आणि ते पण त्यात घातलं आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे तुम्ही चक्कीवरून आणू शकता, पण मी हे घरघंटीवरच बारीक दळून घेणार आहे, हे बारीकच दळायचं. आणि अशा प्रकारे हे माझं एक किलो पीठ तयार झालं, मी चाळून घेतलेलं आहे.
तर आता आपण हे पीठ तयार केलं आणि त्याची तुम्हाला मी चकली करून दाखवते. तर त्याच्यासाठी ना माझे हे जे पेले आहेत ना ते शंभर ग्रॅमचेच पेले आहेत. तर मी दोन पेले म्हणजे दोनशे ग्रॅम पीठ घेतलं आहे आणि ह्या दोनशे ग्रॅम पिठासाठी ना मी त्याच मापाचे दोन पेले पाणी घेणार आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी, असे असं ह्या चकलीचं मापच असं आहे. तर हे दोन पेले पाणी घेतलं, ते गॅसवरती तापत ठेवलं. आता त्याच्यामध्ये दीड चमचा तिखट, एक चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग आणि पाऊण चमचा मीठ असंही घातले. ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. आणि मग ते पाण्यामध्ये ते सगळं ओतलं. आणि आता आपण ह्याचं तेल बघूया ह्याला किती घाल लागतं ते. तर त्याच्यासाठी ना मी हे बघा हा एक माप आणि अजून एक माप, आणि हे हे जे माझं ना एवढ्या वर्षाचं माझं हे मापच आहे हा चमचा. तर मग त्याने ते मी दोन चमचे तेल घातलं आहे. तर हा पोहे खायचा चमचा आहे ना तो सुद्धा तुम्ही एक चमचा, दोन चमचा असे हे दोन चमचे ह्याने पण तुम्ही घालू शकता. तर आता ते ना लाटण्याने असं ढवळून घ्यायचं आणि लाटण्यानेच पीठ भागवायचं, म्हणजे छान ते भागलं जातं, म्हणजे एकजीव होतं. तर आता ते दोन्ही पेल्याचं पीठ होतं ना मी ते त्याच्यामध्ये घातलं आणि छानपैकी पीठ असं भागवून घेतलं आहे. आणि आता ते भागवून घेतलं ना की मग ते मी झाकून ठेवणार आणि गॅस बंद करणार आहे. आणि ते असंच मी दहा मिनटं ठेवणार आहे, हे जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. आणि आता दहा मिनिटांनंतर मी ते सगळं पीठ ताटलीत काढून घेतलं. तर ते पीठ गरम आहे म्हणून मग ना असं पेल्याने आपल्याला ते मॅश करायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि थोडं कोमट असतानाच ना ते हाताने मळून घ्यायचं. इथे अजिबात थंड पाणी दुसरं पाणी लावायचं नाही आहे. तर मग तर त्याच ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित मळलं जातं आणि छान पीठ आपलं मळलं. आता त्याचे मी लांबट असे गोळे करून घेते आणि ह्या साच्यामध्ये घालते. दोनशे ग्रॅममध्ये दोन गोळे होतात, हे पण म्हणजे जेवढं पीठ तेवढेच ते गोळे होतात, जेवढे किलो असेल तसं. आणि मग चकलीच्या साच्यामध्ये घालून ना तुम्ही असं तुमच्याकडे जर एक सारख्या आकाराच्या प्लेट असतील ना तर त्या प्लेटवर पण तुम्ही करू शकता. पण आता बिझनेस करणाऱ्यांना असं प्लेटवर नाही जमत, म्हणून मी तरी प्लॅस्टिकच्या पेपरवरती किंवा कागदावरती चकल्या पाडून घेते. पण मी चकल्या करत नाही, तर माझे मिस्टरच मला सगळ्या दिवाळीच्या चकल्या त्या माझे मिस्टरच मला गाळून देतात. तर अशा प्रकारे मी ह्या चकल्या गाळून घेतल्या. आता तेल बघा, तर कढईमध्ये मी मीडियम गॅसवरती ना आता कमी पीठ आहे ना म्हणून थोडंच तेल घातलं आहे. नाही तर चकलीला ना खूप पीठ तेल लागतं, म्हणजे कढईमध्ये घालावं लागतं. तर मग तेल तापल्यानंतर चकली आत सोडली की ती पटकन अशी वर आली पाहिजे. आणि मग त्याला किती असा बघा फेस येतो आहे, तर त्याचं हे जे वरचे फेस आहे तो बुडबुडे आहेत ना ते कमी झाले की चकली पलटी करायची. आणि पलटी करताना त्याची बॅक साईड आपल्याला कडक लागते. मग अशा प्रकारे मी ती पलटी करून घेतली आहेत आणि पुन्हा या साईडला ते कडक झालं की पुन्हा पलटी केलं आहे. मग असं मी ना प्रत्येक चकली दोनदा पलटी करते आणि दोनदा उलट आणि सुलट असे मी ते भाजून घेते. आणि त्याचे आणि एक समजण्याचं कारण म्हणजे त्याचे पूर्ण बुडबुडे आहेत ना ते निघून गेले पाहिजेत आणि मग तेव्हा चकली काढायची असते. आणि ही चकली भाजणी आणि चकलीचं तेल ह्या दोनच क्रिया ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या असतात चकलीमध्ये, म्हणजे मग अजिबात तेल राहणार नाही. तर हे बघा सगळे बुडबुडे त्याचे निघून गेलेले आहेत, हे बघा पूर्ण असे. तर ते म्हणजे चकली भाजताना आपल्याला ना पेशन्स लागतात, कारण चकलीला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे वेळ लागतो पण त्याची किंमत पण जास्त असते, त्यामुळे आपल्याला प्रॉफिट पण ह्याच्यामध्ये होतं. आणि त्याच्यामुळे हा जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल ना तर तुम्ही नक्की हा ह्याप्रमाणे ना थोडंसं पीठ तयार करा आणि करून बघा. फक्त तेलामध्ये थोडंसं हे करा, तेल थोडं कमी टाकलात तरी चालेल, म्हणजे काय थोडे कडक थोडेसे कुडकुडीत होतील. पण हे असं योग्य तेल पडलं तर मस्त खुसखुशीत चकली तयार होते. तर ही बघा मी दुसऱ्यांदा पण हे तुम्हाला तळून दाखवले आहेत. हे बघा किती कसा मस्त छान रंग आला आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे ना ह्याला अजिबात काश्मीरी मिरची पावडर वापरू नका, नाही तर आपले चकलीचा रंग ना खूप लाल होतो आणि मग भाजणी करायला आपल्याला ते समजत नाही. हा एकदम प-, करेक्ट म्हणजे योग्य असा त्याचा परफेक्ट कलर आहे. आणि अशा प्रकारे मी चकली तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा किती मस्त आतमधून पोकळ झालेली आहे चकली आणि खुसखुशीत पण आहे. किती सुंदर चकली बघा. तर तुम्ही सुद्धा ना नक्की ह्याप्रमाणे पीठ तयार करा आणि करून बघा, काहीच ताकझाक नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि आता दोनशे ग्रॅम पिठामध्ये किती चकली झाली ती पण तुम्हाला मी वजन करून दाखवते. तर हे बघा पूर्ण एवढ्या दोनशे ग्रॅममध्ये ना दोनशे नव्वद ग्रॅम आपली चकली झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी पण आवडली असेल तर नक्की माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.